मान्सून बारा दिवस आधीच महाराष्ट्रात दाखल झालाय. ओयो आता केवळ हॉटेल्सच नाही तर घरं देखील भाड्याने घेणार आहे. महाराष्ट्रात सागरी उद्योगाला संजीवनी मिळणार आहे. मक्केच्या मशिदीत ए I robot पोहोचलाय. आता सिंगल इंजिन दुहेरी इंजिनचं काम करेल. रोहित विराटने विजयाचं सूत्र तयार केलंय. परेश रावल यांनी हेरा फेरी तीन सोडण्याचं खरं कारण सांगितलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सव्वीस मे, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महाराष्ट्रातील पावसाची. महाराष्ट्रात मान्सून दाखल झालाय. जवळपास बारा दिवस आधीच मान्सून राज्यात दाखल झाला असल्याची अधिकृत माहिती मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राने दिली आहे. गेल्या पंचवीस वर्षांनंतर मान्सून इतक्या लवकर दाखल झालाय. यापूर्वी वीस मे एकोणीसशे नव्वद रोजी संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून दाखल झाला होता. तळ कोकणात दाखल झालेला मान्सून पुढील तीन दिवसात मुंबईसह राज्यभरात पसरण्याची शक्यता आहे. त्यानंतर तो अधिक जोर धरणार आहे, अशी माहिती मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राने दिली आहे. मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेल्या माहितीनुसार साऊथ वेस्ट मान्सून हा तळ कोकणात म्हणजे देवगडमध्ये दाखल झालाय. साधारणतः हा मान्सून गोव्यात पाच जूनपर्यंत दाखल होणे अपेक्षित असते. येथे तो दहा ते बारा दिवस आधीच दाखल झाला. मुंबईत मे महिन्यात मान्सून दाखल होण्याची काही तुरळक उदाहरणं आहेत. यापूर्वी एकोणतीस मे एकोणीसशे छप्पन्न रोजी मान्सून दाखल झाला होता. त्यानंतर एकोणतीस मे एकोणीसशे बासष्ट, एकोणतीस मे एकोणीसशे एकाहत्तर, एकतीस मे एकोणीसशे नव्वद आणि एकतीस मे दोन हजार सहा रोजी मान्सून मुंबईत दाखल झाला होता. महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसाने जोर धरलाय. त्यात आता हवामान विभागाने मान्सूनच्या आगमनाची अधिकृत घोषणा केली आहे. कोकण, मुंबई, पुणे आणि विदर्भासह राज्याच्या विविध भागांमध्ये पावसाची सुरुवात झाली आहे. कोकणात मान्सूनचा जोर वाढलाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि ठाणे येथे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने कोकण आणि गोव्यासाठी येलो अलर्ट जारी केलाय, ज्यामुळे पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात मुसळधार पावसाची अपेक्षा आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कोकणात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुंबई आणि ठाणे परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शिवाय पावसाळी वातावरण असेल. काही ठिकाणी मुसळधार सरींची शक्यता आहे. हवामान विभागाने मुंबईसाठी येलो अलर्ट जारी केला आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे ओयोची. बेलविला बाय ओयोने ऑस्ट्रेलिया स्थित शॉर्ट टर्म रेंटल प्लॅटफॉर्म मेडकॉम्फीचे अधिग्रहण करून आंतरराष्ट्रीय विस्ताराच्या दिशेने एक मोठं पाऊल उचललंय. हे ओयोचं व्हेकेशन होम मॅनेजमेंट युनिट आहे. हा करार रोख आणि स्टॉकचे मिश्रण होता. ओयोच्या मूळ कंपनी ओरॅव्हेल स्टेजच्या एक्स्ट्राऑर्डिनरी जनरल मीटिंगमध्ये या कराराला पूर्ण मान्यता मिळाली. या अधिग्रहण अंतर्गत ओयो सुमारे सोळा कोटी रुपये किमतीचे शेअर्स जारी करेल. प्रत्येक शेअर्सची किंमत सुमारे सत्तावन्न रुपये असेल. दोन हजार पंधरामध्ये सबरीना बेथुनिन आणि क्विरिन श्वाईघोफर यांनी सुरू केलेली मेडकॉम्फी ऑस्ट्रेलियामध्ये बाराशेहून अधिक मालमत्तांचं व्यवस्थापन करते. त्याची कार्यालये सिडनी, मेलबर्न, ब्रिस्बेन, पर्थ आणि ॲडलेड येथे आहेत. ही कंपनी न्यूझीलंडमधील ऑकलंड, वेलिंग्टन आणि हॅमिल्टनसारख्या शहरांमध्ये देखील सक्रिय आहे. दोन हजार चोवीसमध्ये मेडकॉम्फीचा महसूल अंदाजे नऊ पूर्णांक सहा दशलक्ष डॉलर होता. मेडकॉम्फी अल्पकालीन भाड्याने मिळणाऱ्या मालमत्तांसाठी व्यवस्थापन सेवा प्रदान करते. मालमत्ता गुंतवणूकदारांना चांगलं उत्पन्न मिळवण्यास मदत करते. या अधिग्रहणामुळे ओयोला ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडसारख्या मजबूत बाजारपेठांमध्ये प्रवेश मिळतो. ओयोने दोन हजार एकोणीसमध्ये युरोपियन लीझर ग्रुप विकत घेतला होता, ज्यामध्ये बेलाविला ब्रँडचा समावेश होता. त्यानंतर हे युनिट बेलाविला बाय ओयो या नावाने चालवलं जात आहे. बेलाविलामध्ये वीस युरोपीय देशांमध्ये पन्नास हजारहून अधिक सुट्टीतील घरं आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे महाराष्ट्रातील सागरी उद्योगाची. महाराष्ट्र सरकारने जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर सुविधा विकास धोरण दोन हजार पंचवीसला मान्यता दिली आहे. यानंतर राज्यातील सागरी उद्योगाला चालना मिळाली आहे. यामुळे केवळ उद्योग विश्वाला चालना मिळणार नाही, तर स्थानिक युवकांसाठी रोजगाराच्या नव्या संधी, खाजगी गुंतवणूक, तांत्रिक कौशल्य विकास होणार आहे. राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून साकारलेलं हे धोरण महाराष्ट्राला शिप बिल्डिंग हब बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली या धोरणाची अंमलबजावणी होणार आहे. या धोरणाअंतर्गत जहाज बांधणी, दुरुस्ती किंवा पुनर्वापर प्रकल्प राबवणाऱ्या खाजगी उद्योजकांना भांडवली अनुदानाचा मोठा फायदा मिळणार आहे. प्रकल्प खर्चाच्या पंधरा टक्के इतके भांडवली प्रोत्साहन चार टप्प्यांमध्ये दिलं जाणार आहे. तसंच सुविधांच्या उभारणीसाठी साठ टक्के किंवा पाच कोटी रुपये इतकं भांडवली सहाय्य दिलं जाणार आहे. कौशल्य विकासासाठी वार्षिक पन्नास टक्के किंवा एक कोटी रुपये इतकं सहाय्य देखील उपलब्ध होणार आहे. राज्य सरकारने दोन हजार तीस पर्यंत चाळीस हजार आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत तब्बल तीन पूर्णांक तीन लाख रोजगार संधी निर्माण करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. या क्षेत्रात लागणाऱ्या तांत्रिक कुशल मनुष्यबळासाठी प्रशिक्षण केंद्रे स्थापन करण्यात येणार आहेत. यामुळे ग्रामीण, उपनगर व कोकणातील युवकांना त्यांच्या गावाजवळच रोजगार आणि प्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध होतील. जहाजांची बांधणी आणि दुरुस्ती भारतातच होऊ लागल्यास परकीय चलनाची मोठ्या प्रमाणात बचत होईल. यामुळे देशाच्या सागरी आयात निर्यात व्यापाराला चालना मिळेल. पॉडकास्टची चौथी बातमी आहे हजची. हजचा प्रवास हा मुस्लिमांसाठी एक आध्यात्मिक अनुभव आहे. यामध्ये प्रवाशांना मार्गदर्शनाची आवश्यकता असते. यावेळी सौदी अरेबियाने यावरही उपाय शोधलाय. या आध्यात्मिक प्रवासाला तंत्रज्ञानाशी जोडण्यासाठी देशाने आता एक अनोखा उपक्रम हाती घेतलाय. मक्का येथील पवित्र मशिदीत कृत्रिम बुद्धिमत्तेवर चालणारा रोबोट तैनात करण्यात आलाय. यामुळे हज यात्रेकरूंना मदत होईल. परंपरा आणि तंत्रज्ञानाचा हा संगम प्रवाशांना सहज सुविधा देईल. ते त्यांच्या धार्मिक अनुभवाचे अधिक तपशीलवार वर्णन करेल. या रोबोटचे नाव मनारत अल हरमैन आहे. हे ग्रँड मस्जिद आणि मदिनाच्या मस्जिद अन नबावीच्या धार्मिक व्यवहारांच्या अध्यक्षतेद्वारे सादर केलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ट्रेनच्या इंजिनची. आतापर्यंत असं मानलं जात होतं की जर ट्रेनमध्ये दुहेरी इंजिन बसवलं तर ट्रेनचा वेग वाढेल, आपण कमी वेळेत जास्त अंतर कापू शकतो. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण मेक इन इंडियाचा चमत्कार पहा की आता एकच इंजिन दुहेरी इंजिनचं काम करेल. पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी विनीत अभिषेक यांनी सांगितलं की देशातील सर्वात शक्तिशाली मालगाडीचे लोकोमोटिव्ह तयार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ते देशाला समर्पित करणार आहेत. नऊ हजार हॉर्स पॉवरचं इंजिन चार हजार पाचशे ते पाच हजार पाचशे टन माल वाहून नेणाऱ्या मालगाड्या चालवू शकेल. या इंजिनांमुळे गाड्यांचा वेग ताशी एकशे वीस ते एकशे पंचवीस किलोमीटरपर्यंत वाढेल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांची नेतृत्व शैली भिन्न होती, परंतु या दोन महान खेळाडूंनी अश्विनच्या साथीने देशात आणि परदेशात कसोटी मालिका जिंकण्याचं सूत्र तयार केलं होतं. त्याच मार्गावर मी चालणार आहे, असं मत भारताचा नवा कसोटी कर्णधार शुभमन गिलने व्यक्त केलंय. गिलची भारताचा नवा कसोटी कर्णधार म्हणून निवड जाहीर करण्यात आली आहे. त्याच्यासमोर पहिलंच आव्हान इंग्लंड दौऱ्यातील पाच कसोटी सामन्यांचं असणार आहे. या मोहिमेपासून त्याला विराट कोहली आणि रोहित शर्मा यांची साथ असणार नाही. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे परेश रावलची.
परेश रावल हे हेराफेरी तीन मधून बाहेर पडताच मुद्दा चांगलाच तापला. अक्षय कुमारच्या कंपनीने झालेल्या नुकसानीसाठी पंचवीस कोटी रुपयांची भरपाई मागणारी कायदेशीर नोटीसही पाठवली. या संपूर्ण प्रकरणावर परेश रावल यांचे वकील अमित नाईक यांची कंपनी नाईक अँड नाईक यांनी अक्षय कुमारच्या वकिलासाठी एक निवेदन जारी केलंय. त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की परेश रावल यांना स्क्रिप्ट मिळाली नाही, त्यांना कथेबद्दल काही सांगितलं गेलं नाही, प्रोमो I P एलमध्ये दाखवावा लागेल असं सांगून शूट करण्यात आला होता. परेश रावल यांनी चित्रपट सोडण्याचं मुख्य कारण म्हणजे कथा, पटकथा आणि दीर्घ स्वरूपाचा करार जो तयार करण्यात आला नव्हता, परेश रावल यांना देण्यात आला नव्हता जो आवश्यक आहे, परंतु त्यांना काहीही देण्यात आलेलं नाही. अशा परिस्थितीत योग्य कारणांसाठी त्यांनी टर्म शीट संपवून चित्रपट सोडला. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.